Hello guys, welcome back to mini vlog. आज आहे संडे, संडे स्पेशल. आम्ही आज बनवली होती इडली सांबार आणि ह्या सगळ्या इडली बनवल्यानंतर हे एवढे सगळे भांडे पडले, तुम्हाला दाखवते मी. हे बघा, इडली झाल्यानंतर हे एवढे सगळे भांडे, एवढी भांडी घासायची आहेत. आणि तुम्हाला दाखवते इकडे सांबार, सांबार आहे, चटणी आणि सांबारच राहिले. इडल्या संपल्यात आता. या आहो झोपलेत, त्यांना नाईट शिफ्ट होती त्याच्यामुळे ते झोपलेत. आता त्यांच्यासाठी डोसे बनवणार आहे, पीठ आहे अजून डोस्याचं. सो आता डोसे बनवेल त्यांच्यासाठी, सांबार आहे, चटणी. तर हा संडेचा होता आमचा बेत. आता वाजलेत बारा. आता ही भांडी घासून बाकीची कामं आवरून घ्यायची आहेत. तुम्ही संडेला काय काय बनवता मला सांगा स्नॅक्ससाठी, कारण ब्रेकफास्टला काय बनवावं तेच कळत नाही, नेहमीच आहे. दर संडेला काय बनवायचं वेगळं, खूप कंटाळा येतो मला. उपमा, शिरा हे रोज तर होतं का तर सोन्याच्या स्कूलमध्ये ब्रेकफास्टला आम्हाला तिला रोज द्यावं लागतं. शिरा, उपमा, पोहे, उपीट आणि इडली, डोसा. तर असं चला कामं उरकते आणि मग बोलते. ओके. इकडे रुद्राचा हेअर वॉश केलाय मी. हेअर वॉश आज नाही केला, मी फ्रायडेला केला होता म्हणून. काय खातेस?
चॉकलेट.
चॉकलेट. हिला सांगा जरा चॉकलेट कमी खा म्हणून.
दीदीने आणलंय.
दीदीने आणलं, तिच्या आत्याने काल तिला बॉक्स आणून दिलाय चॉकलेटचा. पण तो कशासाठी दिला त्यांनी की तिचा बर्थडे आहे आणि बर्थडे मध्ये तिच्या फ्रेंड्सला वाटायचं आहे. तर तूच खाऊन मोकळी होतीयस आता. बॉक्स दाखव, कुठे बॉक्स? सोफ्यावर बघ, बॉक्स घेऊन बसली आहे. त्यांनी ताईंनी तिच्यासाठी ते आणले होते चॉकलेट तिच्या बर्थडे म्हणून, पण या मॅडम त्याच्या आधीच संपवतात. बर्थडे पर्यंत राहतायत की नाही काय माहिती. धर हे जरा कप लाव तिथे, नाहीतर फुटून जातात भांड्यांमध्ये. हा पण लाव कप. आणि मी घेते ह्या वरतून सगळ्या पायऱ्या पुसत आली. आता ही गॅलरी मस्त पुसून घेते, खालपर्यंत पुसत जाते. तर मैत्रिणींनो, फरशी पुसता पुसता अचानकमध्ये मला एक फोन आला की माझ्या मामे सासूबाईंचा आणि त्यांची तब्येत ठीक नाही आहे, तर त्यांना ॲडमिट केलं होतं. सो म्हटलं चला आज संडे आहे तर त्यांना बघून पण येऊया. सो मी, आई आणि मंजिरी आम्ही तिघीही रिक चौघीही रिक्षाने आलो आणि भेटलो त्यांना. आता बरं आहे, काही टेन्शनचं नाही आहे. सो आता भेटून आम्ही निघतो, कारण निघायचं का तर माझ्या घरी आत्या सासूबाई आल्यात आणि त्याही अचानकमध्ये. सो चला मग आता आम्ही माझ्या मा म्हणजे मामे सासूबाईंना बघायला आलो होतो आणि आता त्यांना बघून पुन्हा आम्ही घरी निघालो आता रिक्षाने. त्या साईडला जायला लागेल. सो चला चला.
खाऊ आजीचा.
मी जाते.
तुम्ही का साड्या आणल्या ते सांगा.
अगं, त्या साड्या सांगितल्या होत्या मी, तीन सांगितल्या होत्या, तर त्या दोन आल्या.
दरवेळेस येताना ना आमच्या आत्या सासूबाई येत नाही. तिला पण आणणार, मला पण आणणार. आज आमच्या सासू सासू सुनांना आणल्या साड्या. सांगा बरं तुम्ही. आमच्या आत्यांना म्हणलं जेवून जा, तर आत्या म्हणल्या नाही. त्यांच्याबरोबर त्यांचा भाचा भाच्याचा मुलगा आला होता, ज्याची त्याची तब्येत ठीक नव्हती, तर त्यांना लगेच जावं लागलं परत घरी. आणि मग आता हे म्हणाले की चला मग बाहेर मंजिरीला सोडायचं होतं. सो मग मंजिरीला म्हटलं चल मग आपण जेवूनच जाऊया असं. मग निघता निघता आम्ही निघालो जगदंबाला, जे की माझं फेवरेट ठिकाण आहे, सगळ्यांना माहिती आहे.
बाई, बाहेर आलो की बाबा आपण.
जगदंबाचं जेवण मला खूप आवडतं. सो आता आम्ही तिकडे आम्ही आलो सगळे जेवायला हॉटेल जगदंबाला.
विशाल सुडके आहेत का? आहेत का? आवटे आहेत का? विवेक आवटे आहेत का? विवेक आवटे आहेत का? सुडके आहेत का? मिश्रा आहेत का? अंकित मिश्रा आहेत का? अंकित मिश्रा.
फायनली एवढ्या वेटिंगनंतर आम्हाला आमची सीट मिळाली आणि जेवायला घेतलं आम्ही. सो असा होता आज संडेचा दिवस. तर आजचा दिवस छान गेला आणि खूप गडबड दिवसभरात आम्ही फिरलो. सो आईंना म्हणालं होतं चल चला जेवायला, बट आईंना बाहेर जेवायला ऑकवर्ड फील होतं आणि त्यांना ॲक्च्युली दात नाही आहे, त्यामुळे त्यांना खूप त्रास होतो अडकला वगैरे की मग त्यांना असं लाज वाटते. सो त्यामुळे ते आमच्यासोबत बाहेर जेवायला नाही आहे. सो त्यांच्यासाठी पार्सल घेऊन जाणार आहोत. तर आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते आणि जेवण आता मस्त पोटभर जेवतो. आमची डिश फायनली आलेली आहे. व्हिडिओ कसा वाटला, आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.
थाळी आली आहे.